नायिका की खलनायिका भाग तीन. ओ बॉडीगार्ड, स्वतःशी बोलून झालं असेल तर पार्टीला निघूयात का आता? तोच मागून तिचा आवाज ऐकू येतो आणि तो त्याच्या तिच्याशी काही न बोलता सेट बाहेर पडतो. शांतनू दोघांना बघ पाहत होता. त्याला आता तिच्या बॉडीगार्डची कीव येत होती, पण तो काहीच करू शकत नव्हता या प्रकरणात. सॉरी सॅम, मी तुझा जीवाभावाचा मित्र असूनही काही करू शकत नाही. I am sorry. Shantanu आपले गुडघे खाली टेकवत डोळ्यांवर हात ठेवून हतबल होत रडत म्हणतो. हॅलो माधव, हॅलो माधव. पार्टीमध्ये एंटर करता समोरच उभ्या असलेल्या एका मॉडेलवर तिची नजर जाताच ती हसून बोलते आणि त्याला हग करते. हॅलो समायरा, इथे यायला कष्ट पडले नसतील तुला? तो मॉडेल मागच्या तिच्या बॉडीगार्डकडे पाहत डोळा मारत म्हणतो. कष्ट? आणि तेही समायराला? नो वे. ती हसून म्हणते आणि आत जायला लागते, पण जाताना आपल्या बॉडीगार्डला आत यायचा इशारा मात्र नक्कीच करते. एन्जॉय बडी, म्हणत तो माधव त्याला हसून डोळा मारतो आणि खांद्यावर हात ठेवून थोपटतोय. तुझ्यासारख्या बॉडीगार्डला या आलिशान पार्टीची मजा लुटता येत आहे हेच नशीब मान आणि झोकून दे स्वतःला आज. तो माधुरी तो माधव कुस्तीत हसत म्हणतो, पण तो बॉडीगार्ड काही न बोलता आत निघून जातो. वा, काय मजा आहे बॉडीगार्डची, माधव त्या जाणाऱ्या बॉडीगार्डला हसत पाहत म्हणतो. राग मात्र डोळ्यात उतरला होता. जेलसी चेहऱ्यावर दिसत होती. वेटर, तो समोरून येणाऱ्या एका वेटरला हात करतो. आता पार्टीचा तोच होस्ट होता, पण तरीही तो त्या वेटरच्या ट्रेमधून चार पाच ग्लास एकावर एक चढवत रिचवत होता. हे हाय हँडसम. आत येताच ती समोर असलेल्या एका माणसाला जाऊन बिलगते आणि त्याच्या ओठांवर ओठही टेकवते. तो माणूस जवळजवळ चाळीस वर्षांचा होता, पण या इंडस्ट्रीत त्यालाही फेम होतं. त्याचंही नाव चांगलंच गाजलं होतं एकेकाळी. तिच्या बॉडीगार्डला मात्र तिचं असं बेफाम वागणं आवडत नव्हतं. नकळत त्याची मूठ घट्ट बंद झाली होती. मग असा तो कूलवाला चेहरा जाऊन त्या चेहऱ्यावर एक लाली पसरली होती, पण ती लाजाची नाही तर रागाची. प्रचंड राग आला होता त्या आता चेहऱ्यावर आणि डोळेही आग ओकत होते. असं नाही की हे आज पहिल्यांदाच त्याच्यासमोर घडत होतं. गेले वर्षभर तो तिला सहन करत होता. तिचे हे बेफिकीर वागणं त्याला फार टॉर्चर करत होतं. का मी इतका रागराग करतोय? ती तशीच आहे, बेफाम घोड्याप्रमाणे. शेवटी तोच कंटाळून त्या पार्टीच्या एका कॉर्नरला जाऊन सोडा घेत स्वतःशीच बोलला. खरं तर त्याला आता इथे थांबणं मुश्किल झालं होतं. त्याला आता हेही माहित होतं की इथे आता त्याची काहीच गरज नाही, पण पण त्याला तसं करणं झेजत नव्हतं. त्यानेच दिलेल्या त्या एका वचनामुळे तो मनात असूनही काहीच करू शकत नव्हता. तो कुणाच्या तरी वचनात बंधला गेला होता. त्याने समोर पाहिलं, तीही त्याच्याकडेच पाहत होती आणि त्या स्टेशनमध्ये तिने तसंच हग आणि किस एक दोन जणांना केलं. तसं त्याने आपले तोंड फिरवलं. तिच्या चेहऱ्यावर नकळत स्माईल आली.
का काय इतका त्रास देतेय समू? काय असं माझं चुकले की तू अशी कोरड्या मनाची बनत चालली आहे समू या वर्षभरात? तू ही समायराच नाहीच असंच मला मला कधी कधी वाटतं. मी प्रेम केलं होतं माझ्या त्या नादान वेडपट समूवर. तो हातातला ग्लास खूप घट्ट धरून उभा होता आणि त्या रागात आता तो फुटला होता. त्याची काच त्याच्या हाताला लागली होती आणि रक्तही व्हायला लागले होते. ए चीप, तिकडं काय करतोय? तोच मागून आवाज आला आणि त्याने हात आपला तो रक्तळलेला तसाच दाबला. काय विचारत आहे मी तुला? तुझ्या बॉडी तुला माझा बॉडीगार्ड म्हणून नेमला आहे ना माझ्या मॉमनं, मग तू इथं काय करतोय? तोच ती परत पुढे बोलली आणि त्याचा हात तोच ज्याला खोल जखम झालेली त्याला धरून ती एका रूममध्ये ओढून घेऊन जाते. दारावरची कडी लावत असते ती. समू, तिला पाहून तो बोलतो पण लगेच भानावर येत. मॅम, काय करताय तुम्ही? तो तिला आश्चर्यचकित होत विचारतो. पण आता समायरा काहीच न बोलता वॉशरूममध्ये जाऊन घेऊन जाते. मॅम, हे बघा, पार्टीला शांतनू सरही येणार आहेत. उगीच तो बोलत असतो पण ती त्याचं काही न ऐकता त्याचा हात वॉश बेसिनच्या नळाखाली धरते. आ, त्याला ते गार पाणी पडल्यावर हातावर पडल्याने प्रचंड जळजळत होतं आधी, पण नंतर बरंही वाटत होतं. ती मग तो हात तिथेच असलेल्या नॅपकिनला पुसते आणि त्याच रूममध्ये असलेल्या फर्स्ट एड बॉक्समधून क्रीम लावून मलमपट्टी करते. चेहऱ्यावर प्रचंड शांतता होती. तिचा बॉडीगार्ड सॅम तिच्याकडे टक लावून पाहत होता. का माहीत नाही, आज त्याला ती वेगळीच जाणवत होती. माझी समू, माझी समायरा, तो अस्पष्ट आवाजात पुटपुटला. ए चीप बॉडीगार्ड, आता माझ्याकडे पाहून झाला असेल तर बाहेर जा. शांतने पाहिलं तर ती आता आपल्या नेहमीच्या टोनमध्ये बोलते आणि दरवाजा उघडते. उद्या पहिले डॉक्टरला दाखव हात म्हणजे झालं, नाहीतर याचंच कारण देऊन सुट्टी घ्यायचास, जे मला बिलकुल पसंत नाही. डील माहीत आहे ना आपल्यात झालेली? ती त्याच्याकडे न बघता बोलत होती, पण तो मात्र शांत होता. तिला निरखत होता. जणू त्याची समायरा आज त्याला कित्येक दिवसांनी भेटली होती. I said go Chipku bodyguard, ती बोलली आणि त्याला बाहेर जाऊन जवळजवळ तिनं ढकललंच आणि स्वतःही रूम लॉक करत त्या पार्टीत जाऊन मिसळली. तो मात्र कितीतरी वेळ तसाच तिला पाहत उभा होता. हे डूड, तो शांतनूचा आवाज आला आणि तो भानावर आला. आमची समू कुठे दिसत नाही, केव्हाच आम्ही तिला शोधतोय. शांतनू संपूर्ण पार्टीवर नजर टाकत त्याला विचारत होता. हम्म, असेल इथेच, मीही तिला शोधतोय माझ्या समूला. तो परत आपल्याच नादात समोर पाहत बोलतो. सॅम, शांतनूने आज पहिल्यांदाच त्याला अशी हाक मारली होती. त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला धीर देत होता. असं नाही की त्याला कळत नव्हतं की आता सॅमची काय हालत असेल, पण तरी तो तरी काय करणार होता बिचारा. भूतकाळच असा होता त्यांचा की तो असा त्याला इच्छा असूनही खोडून काढता येत नव्हता. नकळत त्याचे आपल्या जिगरी मित्राचे हाल पाहून डोळे पाणावले होते. अजूनही समोर तितकंच प्रेम करतोस ना? शांतनू इमोशनल होत म्हणाला.
सॉरी सर, माझं लक्ष नव्हतं. आता मात्र तो बॉडीगार्ड चांगलाच गांगरला. तू तू मला जिगरी बोलत होतास सॅम. I know, माझ्याकडून तुझ्यासोबत खूप मोठी चूक झाली, पण मी अजूनही तुझा तोच जिगरी आहे. शांतनू त्याचा हात हातात घेऊन हळवा होत बोलतो. ए बॉडीगार्ड, तू माझ्या जिगरीला का रडवत आहेस रे? जरा माझं दुर्लक्ष झालं की तुझे तू तुझे रंग दाखवायला लागला का? तोच तिथे समायरा येते आणि त्याच्यावर डाफरते. शटअप समू, तो काहीही करत नाहीये. आता मात्र शांतनू जरा वैतागतो. चल बरं तू, मला त्या माधवला भेटायचं आहे. ते एक बेवडं कुठं जाऊन बसले काय माहिती, तरी पार्टी त्याचीच आहे. शांतनू तिचा हात पकडून तिला घेऊन जातो. जाता जाता मात्र तिने शांतनूच्या नकळत मागे पाहिले. न जाणो का पण तिचे डोळे भरून आले होते. ऐसे बोलो कि दिल का अफसाना, दिल सुने और निगाह दोहराए. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा शेअर करायलाही विसरू नका. Thank you.